तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह, बिनजोडचा किंग म्हणून ओळखला जाणारा मथुर एक हजार एक आज फलटण मैदानात म्हणजेच बुलेट असणाऱ्या या मैदानात मथुर येणार का व त्याचा पायरा कोणासोबत असणार? तर मित्रांनो, मागील एका ठिकाणी झालेल्या मैदानात बकासूर बुलेटच्या मैदानात ब मथुर आणि सर्जेची जोडी पळताना दिसलेली. त्यामुळे मित्रांनो, सर्वच प्रेक्षकांना आतुरता लागलेली आहे की आज बुलेटच्या मैदानात मथुर पळणार का, का मथुर सर्जासोबत पळणार का, याची आतुरता सर्वांना लागलेली आहे. पण मित्रांनो, काल एक बिनजोड शर्यत झाल्यामुळे त्या बिनजोड शर्यतीत मथुर आणि वजीरने अतिशय सुंदर असा विजय प्राप्त केला. तर मित्रांनो, ती बिनजोड शर्यत होती ती सोन्याविरोधात होती व मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचाही अतिशय सुंदर असा कमबॅक झालेला आहे. ते आपल्याला लवकरच मैदानात दिसतील. काल झालेली बिनजोड शर्यत ती टी व्हीवरून लाईव्ह पाहत होते. रणजित निंबाळकर मित्रांनो देखील तिथे होते. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत राहुलभाई पाटील व व मथुर उद्या आज फलटण मैदानात येणार का? तर मित्रांनो, काल बिनजोड शर्यत झाली असल्यामुळे मथुर आ- आज फलटण मैदानात येणार नाही. तर मित्रांनो, सर्वच प्रेक्षक मथुर येणार नसल्यामुळे नाराज येईल. पण मित्रांनो, मथुर लवकरच आपल्याला एका पुढील मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या मैदानात दिसणार आहे त्याचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.